नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल NNG महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, उद्या आहे 23 तारीख, मोरगावचं जबरदस्त असं मैदान आहे आपल्या बारामती तालुक्यातलं. तर मित्रांनो, हे जे मैदान आहे आपले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानावरती आपला सगळ्यांचा लाडका bakasur तर येणार आहे, त्या जोडीला बिनजोडचा बादशाह mathur पण येणार आहे. आणि मित्रांनो, बिनजोडचा बादशाह mathur आणि bakasurचा पायरा आता झालाय फिक्स. मी तुम्हाला ऑप्शन देणार आहे, त्यातनं तुम्हीच मला सांगायचं की कुठला आहे. पण हे जेवढे ऑप्शन सांगितलं त्यातलाच एक आहे म्हणजे आहेच मित्रांनो, 1001% मित्रांनो आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना माहिती आहे की बैलगाडी शर्यत क्षेत्रात ज्या जोडीनं धुमाकूळ घातला, इतिहास रचलेला, तो म्हणजेच की सप्तहिंद केसरी मित्रांनो भारत, आपले किरणप्पा शालगाव कालगावकरांचं काळीज भारत आणि निसर्ग गार्डन कात्रज आपले सुभाष तात्या मांगडे यांचं काळीज सप्तहिंद केसरी सुंदर सुंदर. आणि ही भारत जी जोडी होती, अजरामर अशी जोडी होती, ती आपल्याला मित्रांनो उद्या या मैदानात पाहता येणार आहे. याच्यानंतर आपले rahulbhaipatil यांचं काळीज बिनजोडचा बेताज बादशाह mathur. तर मित्रांनो, उद्या mathur पाळणारा आहे लाडू, मुंबईचा लाडू, जो मुंबईचा लाडू आहे त्याच्याबरोबर मित्रांनो mathur हा पाळणार आहे, पाळणार आहे, पाळणार आहे. याच्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला ओळखलं जातो, अख्खी बैलगाडी शर्यतीला अक्षरशः वेड लावून टाकलेला आपला सगळ्यांचा आवडता लाडका अक्रम हिंद केसरी आपलं काळीज bakasur. तर मित्रांनो, bakasur हा जो पळणार आहे, तर हा मित्रांनो पळणार आहे तो म्हणजेच की स्वराज किंवा मित्रांनो वडकीकरांचा बैजा किंवा मित्रांनो नाशिक, या तिघांपैकी एका बरोबर मित्रांनो पळणार आहे. 1001% स्वराज 855 यांच्यानंतर वडकीकरांचं काळीज ते म्हणजेच की बैजा शेठ किंवा मित्रांनो नाशिकचा एक नवीन बैल आहे, ह्या तिघांपैकी एका बरोबर मित्रांनो उद्या bakasur मित्रांनो पळणार आहे. तर तुम्ही सांगा, मला माहिती आहे पण कसं होतं, रिअल पायरा सांगितला तर प्रॉब्लेम होऊ शकतात, त्यामुळं ऑप्शनमध्ये आपल्याला सांगायलाच लागतं. आता mathurचा पायरा काय प्रॉब्लेम नाही आहे तिकडं, पण बाकीच्या पायऱ्यांना येतो, त्या म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हीच सांगा कमेंट करून कोण आहे पायरा आपल्या bakasurचा, ह्या तिघांपैकी तरी एक आहे. धन्यवाद.